या अखंड जम्बूद्वीपावर राज्य करणारे आणि इथल्या बहुजन समाजाला खऱ्या अर्थानं हक्क आणि अधिकार देणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, दगड पुजल्याने जरी ईश्वर मिळत असेल तर मी पहाडाची पूजा करीन, असे तत्वज्ञान मांडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु संत कबीर, या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, या उभ्या महाराष्ट्रात 365 किल्ल्याचं रक्षण करणारे छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली शिवजयंती साजरी करून अख्ख्या महाराष्ट्रात शिवजयंतीची सुरुवात करणारे शिवजयंतीचे जनक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद, इथल्या बहुजन समाजाला कीर्तनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सत्तेचा मार्ग शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु संत तुकाराम महाराज, या अखंड देशाची राज्यघटना लिहिणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मनुस्मृतीचा चेतामेता करणारे आणि बहुजन समाजाला 50% आरक्षण देणारे छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी राजांचा पोवाडा जगभर गायणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अंधश्रद्धेला विरोध करून मानवता निर्माण करणारे राष्ट्रीय संत गाडगेबाबा, सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. जमलेल्या सर्व महाराष्ट्राच्या छत्रपतींच्या मावळ्यांना जय शिवराय, जय महाराष्ट्र करतो.
काय करू, सही करू?
काल छत्रपती शिवाजी